मित्रांनो, लॉकडाऊन नंतर मी एक ऑब्झर्वेशन केलंय. ते ऑब्झर्वेशन म्हणजे लॉकडाऊन नंतर आपला मराठी मुलगा म्हणजेच मराठी माणूस खूप मोठ्या प्रमाणामध्ये धंद्यात उतरलेला आहे आणि या गोष्टीचा खूप जास्त आनंद होतोय मित्रांनो की आपला मराठी माणूस हळूहळू का होईना परंतु धंद्यामध्ये येतोय, रिॲलिटीला समजतोय आणि धंद्यामध्ये एंट्री करतोय. परंतु मित्रांनो, तेवढंच एका गोष्टीचं दुःख सुद्धा होतंय. ती गोष्ट म्हणजे मी माझ्या एरियातील एक ऑब्झर्वेशन सांगतो मित्रांनो, तुम्ही तुमच्या एरियातील ऑब्झर्वेशन करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, माझ्या एरियातील जर ऑब्झर्वेशन मी तुम्हाला सांगितलं तर जेवढ्या आपल्या मराठी मुलांनी धंदा चालू केला होता म्हणजेच व्यवसाय सुरू केला होता लॉकडाऊन नंतर, माझ्या समोरची जी गोष्ट आहे ती त्यापैकी नाईन्टी पर्सेंट बिझनेस हे क्लोज झालेले आहे मित्रांनो. तर ही गोष्ट का होत आहे? आणि जर तिथंच आपण बघितलं की लॉकडाऊन नंतर माझ्या एरियामध्ये जे बिझनेस चालू झाले त्याच्यामध्ये गुजराती असो, मारवाडी असो, सिंधी असो, जैन असो, मॉमेडियन लोक असो की युपी बिहारवरून आलेले लोक असो, यांचं जे शटडाऊन करण्याचं प्रमाण आहे बिझनेसला ते फक्त दहा टक्के आहे मित्रांनो, मीन्स फक्त टेन पर्सेंट मित्रांनो. म्हणजे मराठी माणसाचं नव्वद टक्के आणि इतर बाहेरचे जे लोक आहेत त्यांचं दहा टक्के. तर काय एवढा डिफरन्स मित्रांनो? तर माझ्या ऑब्झर्वेशननुसार मला एकच गोष्ट कळाली मित्रांनो की पहिले तर आपल्या मराठी माणसाच्या फॅमिलीमधील काही बॅकग्राऊंड नसतं की कोणीतरी व्यवसाय केला त्याला गाईड करतील प्रॉपर, त्यानंतर तो धंद्यामध्ये येईल. आपला मराठी मुलगा जोशमध्ये येऊन धंद्यामध्ये उतरतोय, जवळपास जो काही पैसा आहे तो इन्व्हेस्ट करतोय त्यामध्ये, आई वडिलांकडून पैसा घेतोय, डिपॉझिट देतोय, थोड्याफार पैशांचा माल आणतो आणि ते रुटीन फिरवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु ते पॉसिबल होत नाही. त्यामुळे येणाऱ्या काही महिन्यातच त्याला तो बिझनेस क्लोज करावा लागतो मित्रांनो. तर मित्रांनो, मला आपल्या मराठी मुलांना एक सजेशन द्यायचं आहे की कोणताही धंदा चालू करायच्या आधी मित्रांनो आपल्या एरियामध्ये आपले कॉम्पिटिटर्स कोण कोण आहेत ते बघा. तुम्ही जोही बिझनेस चालू करताय, जे प्रोडक्ट्स तुम्हाला लागणार आहेत आपल्या एरियामध्ये त्याची अवेलेबिलिटी कुठं कुठं आहे ते बघा, त्याची प्राइस रेंज बघा, तुमच्या एरियामध्ये जे काही ऑलरेडी तुमच्या बिझनेसशी रिलेटेड जे कॉम्पिटिटर्स आहेत त्यांचे काय रेट आहेत ते बघा, त्यांची क्वालिटी काय ते बघा, तुमचा मार्जिन रेशो काय बघा, तुम्ही काय रेट त्या प्रोडक्टचे ठेवू शकता ते बघा, तुमच्या शॉपचं रेंट काय बघा आणि किती तुमचा सेल झाल्यानंतर तुमचं रेंट निघणार आहे ते बघा, काय मार्जिन राहणार आहे ते बघा, आणि तुमच्याकडे बॅकअप प्लॅन म्हणजेच काय, मी backup plan means second option नाही म्हणतोय बिझनेससाठी मित्रांनो, तुमच्याकडे बॅकअप किती आहे पैशांचा तो बघा, थोडाफार तरी आहे का? कारण रुटीन फिरवण्यासाठी मित्रांनो जर तुम्ही सोशल मीडियावरती बघत असाल की दहा हजारापासून बिझनेस चालू केला आणि आज लाखोमध्ये त्याचं इन्कम आहे, तर मित्रांनो या गोष्टीला बळी पडू नका. मी क्लिअरली तुम्हाला सांगेल.
तुमच्याकडे तुमच्या बिझनेससाठी थोडाफार तरी बॅकअप लागतोच मित्रांनो, रुटीन फिरवण्यासाठी. आणि या सर्व गोष्टी ऑब्झर्व केल्यानंतर, या सर्व गोष्टींचा रिसर्च केल्यानंतरच धंद्यामध्ये उतरा. कारण मित्रांनो, जर तुम्ही काही रिसर्च नाही केला तर जवळ जो पैसा आहे तो सुद्धा घालवून टाकणार. मीन्स तुम्ही गिव्हअप करणार, नंतर पुन्हा हिंमत नाही करणार तुम्ही धंद्यामध्ये येण्याची. तर रिक्वेस्ट आहे की आधी रिसर्च करा आजूबाजूच्या बिझनेसचा, तुमच्या बिझनेसचा, प्रोडक्ट्सचा, प्राइस रेंजचा, सगळ्या गोष्टींचा रिसर्च करा, नंतरच धंद्यात या. धन्यवाद मित्रांनो.